श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, घरात या नऊ कीटकांचे आगमन हे खूप शुभ लक्षण आहे. मित्रांनो, वास्तू आणि शास्त्रांनुसार असे म्हटले जाते की जर हे दहा प्रकारचे प्राणी आपल्या घरात आले किंवा आपल्या घराभोवती किंवा आपल्या घरात राहू लागले तर त्यांच्याकडून आपल्याला कळते की आपले भाग्य वाढणार आहे, आपले भाग्य जागृत होणार आहे, आपल्या घरात सुख आणि समृद्धी येणार आहे, आपले वाईट दिवस संपणार आहेत. मित्रांनो, हे दहा असे प्राणी आहेत जे खूप शुभ मानले जातात. जर हे दहा प्राणी आपल्या घरात येऊन राहू लागले तर समजून घ्या की आई लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न आहे आणि हे दहा प्राणी आपल्या घरात खूप शुभ आहेत. ते कोणत्याही घरात येतात त्या घराची दैनंदिन दिनचर्या बदलते आणि त्या घराचे नशीब उंचवण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. मित्रांनो, दहा प्राण्यांपैकी असे अनेक प्राणी आहेत जे कोणत्या ना कोणत्या देवतेचे वाहन म्हणून काम करतात. जसे मित्रांनो, भगवान नारायणाचे वाहन गरुडदेव आहे. जसे आपले परमपिता देवांचे देव महादेव यांचे वाहन नंदी आहे. जसे आपले परमपिता महादेव यांचे पुत्र कार्तिक यांचे वाहन मोर आहे. मित्रांनो, हे प्राणी खूप महत्त्वाचे आहेत आणि ते खूप खास आहेत. प्रत्येक माणसाने हे कीटक ओळखणे खूप महत्त्वाचे आहे. जर हे कीटक तुमच्या घरी आले आणि तुम्ही त्यांना ओळखू शकला नाही तर त्याचा तुमच्यासाठी काही फायदा होणार नाही. जर असे प्राणी तुमच्या घरीही आले तर तुम्ही विचार करू शकता की तुमचे नशीब उगवणार आहे आणि तुमच्यावर जे काही वाईट काळ आला, ज्या काही समस्या आल्या त्या सर्व संपणार आहेत आणि तुमचा चांगला काळ येणार आहे. म्हणून आम्हाला त्या नऊ कीटकांबद्दल माहिती द्या. पण त्याआधी जर तुम्हालाही देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर राहावा असे वाटत असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता लिहा. नंबर एक, तीळ उंदीर. मित्रांनो, रात्री बाहेर येणारा तीळ उंदीर तुम्ही पाहिला असेल. ते एका पिशवीसारखे दिसते जे पिशवीपेक्षा मोठे आहे. मित्रांनो, जर तुमच्या घरात तीळ उंदीर शिरला तर समजून घ्या की जगात अशी कोणतीही शक्ती नाही जी तुमचा वेळ बदलण्यापासून रोखू शकेल. ते खूप शुभ संकेत घेऊन येते. जेव्हा तीळ उंदीर घरात प्रवेश करतो तेव्हा त्या घराचे भाग्य वाढू लागते. मित्रांनो, तीळ उंदीर खूप आनंद आणि समृद्धी आणतो. जर एखाद्या व्यक्तीच्या घरात तीळ उंदीर शिरला तर जर ते त्याच्याभोवती फिरले तर ती व्यक्ती त्याच्या आयुष्यात खूप प्रगती करू शकते आणि त्याच्या प्रगतीमध्ये कोणताही अडथळा येणार नाही.
तो दिवस रात्रच चौपट प्रगती करेल. जर एखाद्या व्यक्तीभोवती उंदीर फिरत असेल तर त्या व्यक्तीचे नशीब नक्कीच वाढेल, हे शंभर टक्के निश्चित आहे. त्या व्यक्तीचे भविष्य उंचवण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. ती व्यक्ती आकाशाला स्पर्श करू लागते आणि तो करोडपती होण्याची शक्यता असते. उंदीर येणे हे आपल्या कुटुंबासाठी खूप शुभ लक्षण आहे, हे वास्तुशास्त्रानुसार सांगितले आहे. असे म्हटले जाते की जर आपल्या घरात तीळ उंदीर आला तर त्या घराची दैनंदिन दिनचर्या बदलते, त्या घरातील सदस्यांचे जीवन बदलते आणि कुटुंबात आनंद येऊ लागतो. जणू काही देवी लक्ष्मी स्वतः त्या घराचे छप्पर फाडणार आहे. जर एखाद्या व्यक्तीच्या घराभोवती तीळ उंदीर फिरत असेल तर मित्रांनो, त्या घरात अचानक संपत्तीची चिन्हे दिसू लागतात आणि कुठून तरी योग्य मार्गाने त्या घरात पैसे येऊ लागतात. मित्रांनो, जर तुम्ही व्यवसाय करत असाल तर तुमच्या व्यवसायात अचानक पैसे मिळण्याची शक्यता आहे. म्हणूनच जर तीळ उंदीर घरात शिरला तर त्या घराचे भाग्य नक्कीच उंचावेल, हे निश्चित आहे. क्रमांक दोन, उंदीर. उंदीर दुःख आणि गरिबीचे लक्षण घेऊन येतो, म्हणून उंदीर कधीही घरात राहू देऊ नका. उंदराला नेहमी दुःख आणि वेदना हव्या असतात, म्हणून उंदराला घराबाहेर हाकलून लावणे आवश्यक आहे. मित्रांनो, उंदीर कधीही तुमच्या घराजवळ राहू देऊ नका. शक्य तितके उंदीर तुमच्या घरातून काढून टाका आणि बाहेर सोडा. उंदीर हा रिद्धिसिद्धी गणेशजींचे वाहन असल्याचे म्हटले जाते, परंतु ज्या घरात तो असतो त्या घरात दुःख, दारिद्र्य, वेदना आणि दुःख नेहमीच राहतात. आजार नेहमीच राहतील आणि त्या घरातून आजार कधीच जाणार नाही. म्हणून घरातून उंदरांना हाकलून लावणे खूप महत्त्वाचे आहे. अन्यथा जोपर्यंत उंदीर तुमच्या घरात राहतील तोपर्यंत तुमच्या घरात सुख आणि समृद्धी येणार नाही. दुःख आणि दुःखच नेहमीच राहील. क्रमांक तीन, मधमाशी. मित्रांनो, तुम्ही मधमाशांचा पोळा पाहिला असेलच. जर एखाद्या मधमाशाने तुमच्या आजूबाजूला किंवा तुमच्या घरात किंवा ज्या घरात मधमाशांचा पोळा असतो त्या घरात कधीही समृद्धी नसते. त्यांच्या नशिबात इतके छिद्र असतात की त्यांचे नशीब त्याला साथ देत नाही. प्रिय मित्रांनो, ज्या पद्धतीने मधमाशांचा पोळा तुमच्या घरात पोळे बनवतो, मधमाशांमध्ये लहान छिद्रे आहेत आणि त्यात लाखो आणि हजारो छिद्रे आहेत. त्याचप्रमाणे ज्या लोकांच्या घरात मधमाशा असतात त्यांच्या नशिबात इतके छिद्र असतात की त्यांचे नशीब त्यांना साथ देत नाही. म्हणून तुमच्या घरात कधीही मधमाशांना पोळे बनवू देऊ नका. त्यांना तुमच्या घराभोवतीही पोळे बनवू देऊ नका. जर तुम्हाला कुठलेही मधमाशांचा पोळा दिसला तर तुम्ही तेथून ताबडतोब काढून टाकावे.
मधमाशांचे पोळे नेहमीच दुःख आणि गरिबी आणते. म्हणून जर मधमाशा तुमच्या आजूबाजूला असतील तर त्याच्यापासून दूर राहा आणि मधमाशांच्या पोळ्याला कधीही तुमच्याजवळ राहू देऊ नका. ते चौथ्या क्रमांकाचे फुलपाखरू असू द्या. फुलपाखरू ज्या घरात येते त्या घरात खूप शुभ संकेत घेऊन येते. मित्रांनो, तुम्ही पाहिले असेल की फुलपाखरू इंद्रधनुष्य रंगाचे असते आणि ते खूप सुंदर आणि सुंदर दिसते. अशा प्रकारे फुलपाखरू आपल्या आयुष्यात इंद्रधनुष्य रंगाचे आनंद आणते आणि ज्याप्रमाणे फुलपाखरू इंद्रधनुष्य रंगाचे असते त्याचप्रमाणे ते आपल्या आयुष्यात रंग पसरवते आणि आपले जीवन आनंदाने भरले जाते आणि आपल्या घरात आनंद आणि समृद्धी येऊ लागते. म्हणून घरात फुलपाखराचे आगमन खूप चांगले मानले जाते. ही गोष्ट वास्तुशास्त्रात खूप चांगल्या प्रकारे वर्णन केली आहे की फुलपाखरू आपल्या घरात शुभ संकेत घेऊन येते. जेव्हा जेव्हा एखाद्याच्या घरी फुलपाखरू येते तेव्हा त्या घराची चांगली वेळ असते, त्या घरात आनंद येतो. म्हणून जेव्हा जेव्हा फुलपाखरू तुमच्या घरी येते तेव्हा ते नेहमी शुभ संकेत घेऊन येते. पाचवा क्रमांक विंचू आहे. विंचू दारिद्र्याचे लक्षण घेऊन येतो. घरात विंचू बाहेर येणे हे वेदनेचे लक्षण आहे. म्हणून मित्रांनो, ते घरच्या घरी काही वेदना येणार असल्याचे संकेत देत आहेत हे समजून घ्या. पण जर तुम्हाला दोन विंचू साखळी बनवताना दिसले म्हणजे एकमा म्हणजे एकामागे दुसऱ्या, तर समजा लक्ष्मी तुमचे घर सोडून जात आहे. आणि जर लक्ष्मी साखळी बनवून तुमच्या घरी परत येत असेल, जर तुम्हाला ती आत येताना दिसली तर समजून घ्या की देवी लक्ष्मी तुमच्या घरात प्रवेश केली आहे. ती दुःख आणि गरिबी दर्शवते. परंतु समजून घ्या की देवी लक्ष्मी तुमच्या घरात येणार आहे, ती जाणार आहे. पण मित्रांनो, विंचू सोनेरी रंगाचा असावा. सहाव्या क्रमांकाचा सरडा. मित्रांनो, सरडा महालक्ष्मीचे प्रतीक असल्याचे म्हटले आहे. मित्रांनो, सरडे मारणारे बरेच लोक आहेत, पण तुम्ही सरडे मारू नये. जर घरात सरडा दिसला तर ते त्याला मारतात, पण मित्रांनो, तुम्ही हे करू नये. जर तुमच्या घरी सरडा आला तर समजून घ्या की तुमच्या घरी आनंद आणि समृद्धी येणार आहे. श्री विष्णू पुराणानुसार असे म्हटले आहे की जर तुम्हाला तुमच्या प्रार्थनागृहात दररोज सरडा दिसला किंवा तुम्ही पूजा करत असाल आणि तुम्हाला जवळपास कुठेही सरडा दिसला तर ते तुमचे भाग्य लवकरच उजळण्याची चिन्हे आहेत. लवकरच महालक्ष्मी तुमच्या घरात येणार आहे.
आणि शुभ संकेत घेऊन येणार आहे. जर तुम्हाला कुठेही दोन शेपटी असलेला सरडा दिसला तर समजून घ्या की लवकरच तुमचे भाग्य वाढणार आहे. मित्रांनो, सरडा हा देवी लक्ष्मीचे रूप मानले जातो, म्हणून शक्य असल्यास कधीही सरडा मारू नका. जर तुम्हाला सरड्याची भीती वाटत असेल किंवा तुमच्या घरात सरडे येऊ नये तसे वाटत असेल तर तुम्ही त्यांना थोडी भीती दाखवून घाबरवू शकता, परंतु तुम्ही चुकूनही सरड्यांना मारू नये. सातवा क्रमांक मुंगी. मित्रांनो, मुंगी एक खूप चांगले शुभचिन्ह घेऊन येते. शास्त्रांनुसार जर एखाद्या व्यक्तीच्या घरात पूर्वेकडे मुंगी येत असेल तर लवकरच तुमचे नशीब तुम्हाला साथ देईल. लवकरच तुमचे दुःखाचे दिवस संपतील आणि तुमचे घर सौभाग्याने भरून जाईल असे म्हटले जाते. आनंद येणार आहे आणि तुमच्या कुटुंबातील सदस्यांची प्रगती होणार आहे. तर समजून घ्या की तुम्ही प्रवासाला निघणार आहात. जर तुमच्या घरात लग्नाशी संबंधित काही समस्या होती तर ती आता सोडवली जाणार आहे. जर तुमच्या घरात लग्नाशी संबंधित कोणतेही काम अड अडकले असेल तर ते लवकरच सुधारेल. जर दक्षिण दिशेकडून मुंगी बाहेर येताना दिसली किंवा दक्षिण दिशेकडून मुंगी तुमच्या घरात प्रवेश करताना दिसली तर समजून घ्या की तुम्हाला कुठून तरी पैसे मिळणार आहेत आणि तुमची प्रगती होणार आहे. शक्य असल्यास तुम्ही हे दररोज करावे. तुम्ही मुंग्यांना साखर मिसळलेले पीठ खायला द्यावे. मुंग्यांना दररोज धान्य द्यावे. हे खूप शुभ लक्षण आहे. हे तुमचे अडथळे दूर करते आणि तुम्ही प्रगतीच्या मार्गावर पुढे जाता. म्हणून शक्य असल्यास तुम्ही दररोज मुंग्यांना साखर मिसळलेले पीठ खायला द्यावे. आठवा क्रमांक भोवरा. ज्या घरात भोवरा येतो त्या घराचे भाग्य नक्कीच उंचावेल, हे कोणीही टाळू शकत नाही. प्रिय मित्रांनो, जर तुमच्या घरी भोवरा आला असेल तर तुम्ही अंदाज लावू शकता की तुमचे नशीब चमकण्याची वेळ लवकरच येणार आहे. क्रमांक नऊ, कासव. मित्रांनो, जर तुमच्या घरात कासव असेल तर समजून घ्या की श्री भगवान विष्णूंचे पाय तुमच्या घरात पडणार आहे. कारण मित्रांनो, कासव खूप भाग्यवान लोकांच्या घरी येतो. प्रिय मित्रांनो, जर अचानक जंगलातून धावणारा कासव कोणत्याही घरात आला तर समजून घ्या की घराचे भाग्य वाढवणार आहे. श्री हरी विष्णू तुमच्या घरात प्रवेश करणार आहेत. हे एक शुभचिन्ह मानले जाते. घराचे भाग्य बदलण्यापासून कोणीही त्याला रोखू शकत नाही. घरातील सदस्यां घरातील समस्या दूर करण्यापासून कोणीही त्याला रोखू शकत नाही. श्री विष्णू इतके दयाळू आहेत की आई लक्ष्मी स्वतः धावत येते. प्रिय मित्रांनो, ज्या घरात कासव जातो तिथे भगवान नारायण आणि देवी लक्ष्मी त्यांना न आणताच निघून जातात. म्हणून घरात कासवाचे आगमन खूप शुभ मानले जाते.
मित्रांनो, जर असे प्राणी तुमच्या घरात शिरले तर तुम्ही तुमच्या घराच्या स्वच्छतेची आणि आरामाची विशेष काळजी घेतली पाहिजे. जर तुमची घरात घाण नसेल तर तुम्ही ती स्वच्छ करावी. ते आपल्या नशिबाचे कडीकोट उघडण्यासाठी येतात, म्हणून कोळी कधीही घरात राहू देऊ नका. कोळ्याचे जाळे ताबडतोब स्वच्छ करा. जर आपल्या घरात कोळ्याचे जाळे असेल तर आपल्या घरात प्रगतीचा मार्ग थांबेल. घरात कोळ्याचे जाळे कधीही नसावे, कारण कोळ्याच्या जाळ्यांमुळे देवी लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करत नाही आणि आपल्या घरातून निघून जाते. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.